श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात तुळशीचे रोप प्रत्येक घरामध्ये आढळतं. तुळशीची पूजा प्रत्येक घरामध्ये रोज केली जाते. तुळशीला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. तुळशी मातेमध्ये लक्ष्मी देवीचा वास असल्याचं सुद्धा आपण म्हणत असतो. तुळशीची काळजी घेऊन तिची रोज नित्यनियमाने पूजा केल्याने, तुळशीसमोर रोज नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला धन धान्याचा भरभरून आशीर्वाद देते. आणि म्हणूनच आपण तुळशीला रोज जल अर्पण केलं पाहिजे आणि तुळशीची पूजासुद्धा रोज केली पाहिजे. तुळस ही आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जाही शोषून घेत असते. आपल्या घरावर येणारं प्रत्येक संकट ही तुळस स्वतःवर घेत असते. नियमितपणे तुळशीची आराधना केली तर आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते असं मानलं जातं. ज्या घरात तुळशीचं रोप असतं त्या घरामध्ये सुखसमृद्धी ही कायम वास करते. आणि म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये छोटंसं तुळशीचं रोप हे असलंच पाहिजे. तुळशीची काळजी घेऊन तिची नित्यनियमाने पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे कधीच येत नाही. आपल्या घरात सकारात्मकता ही कायम टिकून राहते. रोज सकाळची आंघोळ झाल्यानंतर आपण तुळशी मातेला जल हे तर अर्पण करतच असतो, पण तसंच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहावी, आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठीच तुळशी मातेला काही महत्त्वपूर्ण वस्तू यासुद्धा आपल्याला अर्पण करायच्या असतात. या वस्तू तुळशीला अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी कायम टिकून राहते. आपल्या घरावर तुळस ही कुठलेही संकट येऊ देत नाही. आपल्या घरात असलेलं दारिद्र्य, दुःख, इडापिडा, रोगराई यामुळे दूर होत असते. आणि म्हणूनच रोज तुळशी मातेला आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी टिकून राहावी, आपलं दारिद्र्य नष्ट व्हावं यासाठी आपल्या घरातील कटकटी भांडणं नष्ट होऊन घरात सुख शांती समाधान हे नांदावं यासाठी तुळशी मातेला या काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर या वस्तू कोणत्या आहेत की ज्या आपल्याला तुळशीला अर्पण करायच्या आहेत याबद्दलच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्याही घरामध्ये जर कायम आर्थिक समस्या या जाणवत असतील, येणारा पैसा हा या ना त्या कारणाने अनाठाई खर्च होत असेल, तुमच्या घरामध्ये कायम भांडणं होत असतील किंवा सतत कोणी ना कोणी तुमच्या घरामध्ये आजारी पडत असेल तर मग तुम्हीसुद्धा न चुकता तुळशी मातेला या वस्तू नक्की अर्पण करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या दूर होतील आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा तुम्हाला प्राप्त होईल. चला तर मग कोणत्या आहेत त्या वस्तू हे आता आपण जाणून घेऊया.
आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूपच महत्त्व दिलं गेलं आहे. धर्मशास्त्रानुसार तुळशीच्या रोपाजवळ भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे विष्णू आणि लक्ष्मींच्या पूजेमध्ये तुळशीला खूपच महत्त्वाचं स्थान आहे. श्रीहरी विष्णूंची कुठलीही पूजा तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे ज्या घरामध्ये तुळस आहे त्या घरावर श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांची विशेष कृपा असते. तुळशीच्या रोपाला नियमित एक वस्तू आपण जर अर्पण केली तर यामुळे आपल्याला कधीच आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावर राहते आणि म्हणूनच तुळशीच्या रोपाला आपल्याला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. ज्यावेळेस आपण तुळशीला पाणी अर्पण करतो तर तेव्हा आपल्याला तुळशीच्या रोपाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्यातली एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये असते. हळद ही एक मसाल्याचाच प्रकार आहे. हळदीचा उपयोग प्रत्येक पूजेमध्ये केला जातो. हळदीचा उपयोग आपल्या आरोग्यासाठी सुद्धा केला जातो. हळदीबाबत अनेक उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तुळशी मातेला हळद अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. हळद ही देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि यामुळे आपल्या घरातील आर्थिक संकटही दूर होतात. याशिवाय तुळशीच्या रोपाला रोज हळद अर्पण केल्यामुळे तुळशीचं रोप हे कोमेजण्यापासून सुद्धा वाचतं आणि म्हणून तुळशीच्या रोपाला रोज पूजा करताना आपल्याला हळद ही अर्पण करायचीच आहे. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे ऊसाचा रस. प्रत्येक पंचमीच्या तिथीला ऊसाचा रस जर आपण तुळशीच्या रोपाला अर्पण केला तर यामुळे आपल्या घरामध्ये धनसमृद्धी ही सदैव टिकून राहते आणि हा ऊसाचा रस आपल्याला प्रत्येक पंचमीच्या तिथीलाच तुळशीला अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, आपल्या घरात समृद्धी येऊ लागते आणि तसंच आपल्या घरामध्ये असलेली रोगराईसुद्धा कमी होते. त्याचप्रमाणे तुळशीच्या रोपाला अर्पण करण्याची आपली पुढची वस्तू आहे ती म्हणजे पाणी आणि कच्चे दूध. तुळशीला जल अर्पण केल्याने काय फायदे होतात हे तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. मात्र तुळशीच्या रोपाला कच्चे दूध पाण्यासोबत अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. पण मात्र तुळशीच्या रोपाला कच्चं दूध हे आपल्याला गुरुवारी आणि शुक्रवारीच अर्पण करायचं आहे. तुळशीला कच्चं दूध अर्पण करण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवार हे दोनच दिवस शुभ दिवस मानले जातात आणि म्हणूनच या दोन्ही दिवशी आपल्याला तुळशीच्या रोपाला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. थोडंसं कच्चं दूध घेऊन ते पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला ते तुळशीच्या रोपाला अर्पण करायचं आहे. तुळशीच्या रोपाला कच्चं दूध अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होते. गुरुवारी आणि शुक्रवारी तुळशीच्या रोपाला कच्चं दूध अर्पण केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यास सुरुवात होते. आपल्या कोणत्याही कामामध्ये जर अडचणी येत असतील तर आपण तुळशीच्या रोपाला गुरुवारी आणि शुक्रवारी कच्चं दूध हे नक्की अर्पण करावं. यामुळे तुमच्या प्रत्येक कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे जर एखादी व्यक्ती पापाच्या ओझ्याखाली असेल आणि अशा व्यक्तीने जर नियमित तुळशीला पाणी घातलं तर यामुळे त्या व्यक्तीची सर्व पापं नष्ट होतात.
अशी व्यक्ती पापमुक्त होते. जी व्यक्ती तुळशीला रोज पाणी अर्पण करते त्या व्यक्तीच्या घरातून नकारात्मक ऊर्जाही कायमची निघून जाते आणि त्या व्यक्तीच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही येते. आणि जर तुमच्या घरामध्ये पैसा तर येतोय पण तो यांना त्या कारणाने खर्च होतोय, आर्थिक समस्याही जर तुमची दूर होत नसेल तर मग तुळशीच्या रोपाला जल अर्पण करताना तुम्ही अकरा वेळा ओम सुभद्राय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे लक्ष्मी मातेची विशेष कृपादृष्टीही तुम्हाला प्राप्त होईल. तर याप्रमाणे या काही अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरातलं दुःख, दारिद्र्य, संकट, रोगराई, इडापिडा, भांडणं, कलह यासारख्या समस्या नष्ट होतील आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. जे तुळशी मातेची अगदी मनोभावे पूजा करतात त्यांच्या घरामध्ये कधीच दारिद्र्य येत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम राहावी, आपल्या घरात पैसा हा कायम येत राहावा यासाठी आपण तुळशी मातेची नियमितपणे पूजा करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तसंच या काही अत्यंत महत्त्वाच्या वस्तूसुद्धा आपण तुळशी मातेला अर्पण या केल्या पाहिजे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहावी, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा यासाठी आपण तुळशीच्या रोपाला कोणत्या वस्तू अर्पण केल्या पाहिजेत याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.